साठी त्यांना काही अधिकार द्यायचे होते आणि म्हणून आता मुख्यमंत्रीशी सुद्धा मी पुढच्या आठवड्यामध्ये बावनकुळे साहेबांनी आम्ही चर्चा करणार आहोत आणि तो ड्रॅगन पॅलेसचा जो काही तो विषय आहे सुलेखा कुंभारचा तो सुद्धा मार्गी लावायचा घेऊन काही नाराजी नाही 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 निधीची ना, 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 काही नाराजगी नाही नारा काल माझं अजितदादांशी सुद्धा कॅबिनेटच्या पहिले त्यांच्याशी भेटही झाली त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी मला आश्वासन दिल्याप्रमाणे काल त्यांच्या फायनान्सच्या जे काही ओपी गुप्ता आहेत त्यांना त्यांनी निर्देशही दिले गोगावले म्हणतायत की अजितदादांनी शिवसेनेच्या मंत्र्यांशी चर्चा करून नीतीबाबत निर्णय घ्यावा निश्चित काय झालेलं आहे की फायनान्स डिपार्टमेंटने साठ टक्क्याचा जी आर काढलेला आहे परंतु आणखी ते निधी आणखी आलेला नाही त्याच्यामुळं सर्वच मंत्र्याची अशी अपेक्षा होती की अर्थमंत्री साहेबांशी बसावं चर्चा करावी अनेक सिस्टीम ज्याला म्हणतो आपण ते सिस्टीम लावण्याचा प्रयत्न करावा नाही नाही अजित दादा ते बोलले असेल मुश्किलपणे बोलले असेल परंतु आमची त्यांची वन टू वन चर्चा झालेली आहे आता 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 सध्याला आमचे कोणतेही वाद नाहीत आणि जेव्हा एकमेकांचा जे संवाद होतो त्यावेळेला या वादाला अर्थ राहत नाही प्रभाग एकंदरीत संपूर्ण नाही ठेवली असेल तर ठीक आहे ना निवडणूक या निवडणुका असतात निवडणूक आयोगाने तो निर्णय घ्यायचा असता वाढची जेव्हा पुनर्रचना होते त्या टायमाला हे सर्व अधिकार हे आयुक्तांना असतात आणि इलेक्शन कमिशनरच्या अधिकाऱ्यांना असतात त्यांनी प्रभाग कसा ठेवायचा कसा निवडायचा कोणत्या बाउंड्री असल्या पाहिजेत या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार हा त्यांना असतो आणि ती माहिती त्यांनी निवडणूक आयोगाकडे द्यायची असते आणि निवडणूक आयोग त्याच्यावर कर शिक्कामोर्तब करते इम्तियाज जलील सातत्याने गेली तीन चार दिवस तुमच्यावर आरोप करत आहेत वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन आणि ते वेगवेगळ्या वेग वेग लोकांकडे बैठकांसाठी सुद्धा जातात त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही असे फार येतात फार जातात मी त्याच्यावर काही हो। वर्षांची त्यांना जाऊ द्या करू द्या ना काय करायचं जे काय लिगल असेल ते पाहिल ना मी म्हणून त्याच्यावर चर्चा करण्यात काही मला अर्थ नाही मला इंटरेस्ट पण नाही असे दलाल मार्केटमध्ये भरपूर फिरत असतात मागचे पंचवीस वर्ष शिवसेनेचा झेंडा महापालिकेवर आहे पण मुंबई महापालिका लढणार यावर आता आणखी कोणतीही चर्चा झालेली नाही आम्ही महायुती म्हणून लढण्याची आमची सगळ्यांची मानसिकता आहे या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा हे बसून निर्णय घेणार आहेत म्हणून त्या बाबतीमध्ये कोणताही निर्णय आता पण झालेला वाद झाला तर आम्ही एकमेकांच्या विरोधात ते काय बोलले ते मी ऐकलेलं नाही परंतु आम्ही माहिती काल जयंत पाटलांनी मेळाव्यामध्ये वक्तव्य केलं की ते त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला व्हायचंय काल तुम्ही जे वक्तव्य केलं काय तुमचं एकंदरीत नाही काय सांगा जयंत पाटील अनेक महिन्यापासून किंवा वर्षापासून नाराज आहेत असं एकंदरीत दिसतंय त्यांच्या पक्षामध्ये त्यांची काय कोंडी होत असेल तर त्याची कल्पना नाही परंतु जयंत पाटलाचं मन तिथं रमत नाही हे वस्तुस्थिती सहभागी होण्याच्या नाही हे वरिष्ठ पातळीवर चर्चा होतात याबद्दलची माहिती मला नाही राठोड यांच्या माहिती नाही त्यांच्या खात्यात काय झालं तुम्हाला काय पडलं त्याच्याशी एकदा होऊ द्या ना त्याचं त्याचं होऊ द्या तुम्ही एनडी वाल्यांनी काही मोहीम ठेवली ना ती मला आम्हाला कळतय तुम्हाला जी काही प्रॅक्टिस करायची नाही मीडिया ट्रायल ते तुम्ही करत बसा ना मी तुम्हाला ऑब्जेक्शन कुठे घेतलंय म्हणून तुम्ही तुमचं काम करत राहा जे काही जेव्हा तोंडावर पडेल ना त्या टायमाला सांगेल मी बावन कुले साहेब हे मेरे दोस्त आहे हमारे बहुत सालों से संबंध आहे आज वो मेरे लिए मेरे पास थे। उसके शिवाय पिने भी हमारा पॉलिटिकली बात नहीं हुई और एक विषय जरूर हुआ वो सुलेखा कुम्बारी का कोई प्रोजेक्ट चल रहा है नागपुर में उसके लिए उनको थोड़ा सा हेल्प करो ऐसा उन्होंने मुझे कहा है और हम उनको मदद करें स्थानीय स्वराज्य संस्था का परिपत्र जो है निवड़ूक आयोग से निकाला गया है मुंबई की परिस्थिति जैसे थे वैसी रखी गई है देखिए निवड़ूक आयोग का निर्णय है उसके बाद उसके ऊपर हम ऑब्जेक्शन नहीं उठाएंगे वो उनका राइट्स है वो कैसा प्रभाग रचना करना चाहते हैं कैसा रखना चाहते हैं वो वो जाने हम इलेक्शन जब जिस दिन डिक्लेयर होगा वहाँ से हमारा रोल शुरू होगा पिछले कई सालों से मुंबई महापालिका में शिवसेना की सत्ता थी पर अब हम महायुति में है तो किस तरह से आने वाले चुनाव में सामने जाएंगे देखिए हम ये मुंबई महानगर पालिका के चुनाव जो है वो महायुति बोल के लड़ने वाले हैं पुरे ताकद चे लढेगे का झेंडा महा मुंबई महानगर महानगरपालिकेत राहिले आहे जे अधिकारी आहेत त्यांनी कणबधीर असल्याची खोटी पत्र जे आहे ते दाखल केलेलं आहे

मुझे लगता है इसके बाद कि उसके बारे में कोई चर्चा नहीं होगी और सभी सब तरीके से ठीक होगा अल्कोहल की प्राइस बढ़ा के कोई ऐसा योजनाओं का फंड नहीं दिया जाता एक पॉलिसी मैटर होता है और मुझे लगता है की तीनों नेताओं ने मुख्यमंत्री साहब ने और दोनों डी सी एम साहब ने मिल के ये तय किया है कहाँ से फंड निकालना है और कैसा वितरित करना है इसलिए उसके ऊपर अभी कोई भी तणाव नाही और कोई झगडा बी नाहीबद्दल नाही आमचं राजसाहेबांबरोबर चर्चा चालू असते राजसाहेब हे आमचे चांगले जवळचे स्नेही आहेत आम्ही आमचे त्यांचे मतभेद वैयक्तिक कोणतेही नाहीत म्हणून त्यांच्या भेटीघाटी होणं त्यांच्याशी चर्चा करणं हा रुटीन भाग आम्ही मानतो म्हणून ह्याबद्दल कोणताही निर्णय फायनल निर्णय हा इलेक्शनच्या तोंडावर होईल थँक्यू